जय महाराष्ट्र मित्रांनो, TrainLoversIM YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी नंबर 12780 Goa Express या गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्यांनी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले आहे त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, गाडी नंबर 12780 ही हजरत निजामुद्दीन दिल्ली ते वास्को the gamma Goa या दरम्यान धावणारी एक सुपरफास्ट एक्सप्रेस आहे. ही एक दररोज धावणारी गाडी आहे. ही गाडी हजरत निजामुद्दीन दिल्लीवरून दररोज दुपारी 3:15 सोडते, तर वास्को the गामाला ही गाडी तिसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजता पोहोचते. दिल्ली ते वास्को the gamma हे 2163 किलोमीटरचे अंतर ही गाडी 39 तास 45 मिनिटांमध्ये 29 हॉल्ट घेत पूर्ण करते. ह्या गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी 54 किलोमीटर आहे, तर मॅक्सिमम परमिसेबल स्पीड ताशी 130 किलोमीटर आहे. मित्रांनो, ही गाडी सर्वप्रथम 20 जून 1990 रोजी सुरू करण्यात आली. मित्रांनो, आता या गाडीच्या कोचेसबद्दल सांगायचं झाल्यास या गाडीला LHB type rake जोडण्यात येतात. एकूण 20 कोचची ही गाडी आहे. या गाडीला pantry car, onboard catering, e catering अशा सर्व सुविधा उपलब्ध आहेत. आता या गाडीच्या लोकोमोटिव्हबद्दल सांगायचं झाल्यास या गाडीला हजरत निजामुद्दीन दिल्ली ते पुणे जंक्शन दरम्यान तुगलकाबाद लोकोशेडचा WAP7 हा लोकोमोटिव्ह जोडण्यात येतो, तर पुणे जंक्शनपासून वास्को the गामापर्यंत पुणे लोकोशेडचा WDP 4D हा लोकोमोटिव्ह जोडण्यात येतो. मित्रांनो, आता आपण या गाडीचे हजरत निजामुद्दीन दिल्ली ते वास्को the गामापर्यंत रेल्वेचे टायमिंग आणि रेल्वे स्टेशनची माहिती जाणून घेऊया. ही गाडी दररोज दुपारी 3:15 हजरत निजामुद्दीन दिल्लीवरून सुटते. मथुरा जंक्शनला ही गाडी संध्याकाळी 4:45 पोहोचते. मथुरा जंक्शनवरती या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन संध्याकाळी 4:50 ही गाडी मथुरा जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. संध्याकाळी 5:50 ही गाडी आग्रा कॅन्ट रेल्वे स्टेशनला पोहोचते. या ठिकाणी देखील या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 5:55 ही गाडी आग्रा कॅन्टवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे रात्री 8:24 ही गाडी ग्वाल्हेर जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 8:26 ही गाडी ग्वाल्हेर जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. रात्री 10:05 ही गाडी वीरांगना झाशी जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 8 मिनिटाचा हॉल्ट आहे. 8 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 10:13 ही गाडी झाशी जंक्शनवरून पुढे भोपाळ जंक्शनसाठी रवाना होते. मध्यरात्री 2:35 ही गाडी भोपाळ जंक्शनला पोहोचते. भोपाळ जंक्शनवरती या गाडीला 10 मिनिटांचा हॉल्ट आहे. 10 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 2:45 ही गाडी भोपाळ जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे पहाटे 4:25 ही गाडी इटारसी जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे.
5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 4 वाजून 30 मिनिटांनी ही गाडी इटारसी जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे हारडा, खंडवा जंक्शन असे स्टॉप घेत सकाळी 8 वाजून 45 मिनिटांनी ही गाडी भुसावळ जंक्शनला पोहोचते. भुसावळ जंक्शनवरती या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 8 वाजून 50 मिनिटांनी ही गाडी भुसावळ जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. सकाळी 9 वाजून 23 मिनिटांनी ही गाडी जळगाव जंक्शनला पोहोचते. जळगाव जंक्शनवरती या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 9 वाजून 25 मिनिटांनी ही गाडी जळगाव जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. सकाळी 11 वाजून 15 मिनिटांनी ही गाडी मनमाड जंक्शनला पोहोचते. मनमाड जंक्शनवरती या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 11 वाजून 20 मिनिटांनी ही गाडी मनमाड जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे कोपरगाव, बेलापूर असे स्टॉप घेत दुपारी 2 वाजून 12 मिनिटांनी ही गाडी अहमदनगर जंक्शनला पोहोचते. अहमदनगर जंक्शनवरती या गाडीला 3 मिनिटांचा हॉल्ट आहे. 3 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 2 वाजून 15 मिनिटांनी ही गाडी अहमदनगर जंक्शनवरून पुढे 2 कोड लाईनसाठी रवाना होते. दुपारी 3 वाजून 38 मिनिटांनी ही गाडी 2 कोड लाईनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 3 वाजून 40 मिनिटांनी ही गाडी 2 कोड लाईनवरून पुढे पुणे जंक्शनला रवाना होते. संध्याकाळी 4 वाजून 55 मिनिटांनी ही गाडी पुणे जंक्शनला पोहोचते. पुणे जंक्शनवरती या गाडीला 15 मिनिटांचा हॉल्ट आहे. या दरम्यान या गाडीचे रेक ते रिव्हर्स केले जातात. इथून पुढे ही गाडी रिव्हर्स डायरेक्शनला चालते. तसेच या गाडीचे लोकोमोटिव्हसुद्धा इथे चेंज केले जाते. इथून पुढे ही गाडीला डिझेल लोकोमोटिव्ह जोडला जातो. 15 मिनिटाचा हॉल्ट घेऊन संध्याकाळी 5 वाजून 10 मिनिटांनी ही गाडी पुणे जंक्शनवरून पुढे साताऱ्यासाठी रवाना होते. संध्याकाळी 7 वाजून 47 मिनिटांनी ही गाडी साताऱ्याला पोहोचते. सातारा रेल्वे स्टेशनवरती या गाडीला 3 मिनिटांचा हॉल्ट आहे. 3 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 7 वाजून 50 मिनिटांनी ही गाडी सातारा रेल्वे स्टेशनवरून पुढे कराडसाठी रवाना होते. रात्री 8 वाजून 42 मिनिटांनी ही गाडी कराडला पोहोचते. कराडवरती सुद्धा या गाडीला 3 मिनिटांचा हॉल्ट आहे. 3 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 8 वाजून 45 मिनिटांनी गाडी कराडवरून पुढे सांगलीसाठी निघते. रात्री 9 वाजून 42 मिनिटांनी गाडी सांगली रेल्वे स्टेशनला पोहोचते. सांगली रेल्वे स्टेशनवरती या गाडीला 3 मिनिटांचा हॉल्ट आहे. 3 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 9 वाजून 45 मिनिटांनी गाडी सांगली रेल्वे स्टेशनवरून पुढे मिरज जंक्शनसाठी निघते. रात्री 10 वाजून 40 मिनिटांनी गाडी मिरज जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन रात्री 10 वाजून 45 मिनिटांनी गाडी मिरज जंक्शनवरून आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. पुढे कुडची, रायबाग, घटप्रभा असे स्टॉप घेत रात्री 12 वाजून 50 मिनिटांनी गाडी बेळगावला पोहोचते. बेळगाव रेल्वे स्टेशनवरती या गाडीला 10 मिनिटांचा हॉल्ट आहे. 10 मिनिटाचा हॉल्ट घेऊन मध्यरात्री 1 वाजता ही गाडी बेळगाववरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे मध्यरात्री 2 वाजून 5 मिनिटांनी ही गाडी लोंढा जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 10 मिनिटाचा हॉल्ट आहे. या ठिकाणी पुन्हा एकदा या गाडीचे रेक रिव्हर्स केले जातात. इथून पुढे ही गाडी पुन्हा एकदा रिव्हर्स डायरेक्शनला चालते. 10 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 2 वाजून 15 मिनिटांनी ही गाडी लोंढा जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे कॅसल रॉक, कुलेम, सवोर्देम असे स्टॉप घेत पहाटे 5 वाजून 40 मिनिटांनी गाडी मडगाव जंक्शनला पोहोचते. मडगाव जंक्शनवरती या गाडीला 10 मिनिटांचा हॉल्ट आहे.
10 मिनिटांचा हॉल्ट घेऊन पहाटे 5 वाजून 50 मिनिटांनी ही गाडी मडगाव जंक्शनवरून पुढे वास्को द गामासाठी रवाना होते. शेवटी 2163 किलोमीटरचा प्रवास करत सकाळी 7 वाजता ही गाडी वास्को द गामाला पोहोचते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये गाडी नंबर 12780 हजरत निजामुद्दीन दिल्ली ते वास्को the gamma Goa express या गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.